शेती एकदम गारगार दिसते, हिरवी हिरवीगार. तर मंडळी, कोकणी माणूस काय पण करू शकता. हा बघा, तुम्ही CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीखाली आहात. काजी भाजता. बाहेर पाऊस पडता आणि मम्मी काजी.
kokan म्हणजे निसर्गाचा थाट.
नमस्कार मंडळी, थेट कोकणातून मी विराज पेंडकलकर आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आमच्याकडे सकाळपासून जोरदार पावसाक सुरुवात झालेली आहे आणि आज आमच्याकडे जास्तच पाऊस पडलेलो आहे. तर मग येत नाही, पूर्ण पाणी असं भरलेला होता, तर आता थोडा कमी झालेला, कारण आता थोडं पाऊस कमी झालेलो आहे. तर मंडळी, मी तुमका थोडीशी व्हिडिओ दाखवतो प्रयत्न करतोय, छोटीशी व्हिडिओ. तर मंडळी, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण आता व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. आज आमच्याकडे भरपूरच पाऊस पडलेलो आहे. शेती एकदम गारगार दिसते, हिरवी हिरवीगार. जवळजवळ सकाळपासून पाऊस लागता, आता जरा बारीक झालो हा. हे बघा, हे बघा, तर इलेलो हा. वातावरण बघा, एकदम मंडळी भारी झालेला. हे बघा, वातावरण ते एकदम भारीच झाला. आत्ता थोडं पाऊस कमी झालेलो हा, सकाळपासून लागताच हा. हरल्याक पण पाणी इलेला, जास्त नाही हा, कमी झालेला असत, कारण आता जरा पाऊस पडूचो थांबलेलो हा. हो बघा, एकदम घरा पण बघा अशी पावसात एकदम भारीच वाटतात. कौलारू घरा एकदम खतरनाक वाटतात पावसात. हे बघा हिरवागार सगळा झालेला. तर मंडळी आता आम्ही फणस काढूक जाताव, बघता भेटता काय पिकलेलो फणस.
तो पानू हो.
नाही नाही, एक साइड काय हा खालेलो आहे, खालेलोच आहे.
झालं. नाही, मगाशी म्हणते उगाच बोलली मी काढली. हे बघ मी चांगला आहे.
हो, वर पावसामुळे पडले ते.
पावसामुळे हे कधी आज न पडला झालं पण हे चांगलं आहे.
हा
हे चांगलं आहे.
तर मंडळी kokani manus काय पण करू शकता. हा बघा तुम्ही CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीखाली आहात. तर मंडळी कोणतरी नवीन इलो तर ते का वाटत किंवा CCTV कॅमेरे लावलेलेच आहेत. काजी भाजता, बाहेर पाऊस पडता आणि मम्मी काजी भाजता. बघा पावसात काजी खाऊक मजा येतलोय, भाजलेलो काजी खाऊक. भाजूच आहेत ना गे, हे एवढेच भाजले ना.
तर मंडळी हे बघा, कोंबडी कशी कुडकुडली आहेत पावसात, भिजून इलेली आहेत. एक कोंबडी रवणीवर ठेवलेली आहे, ही बघा. इकडे काजू भाजता. थोडे भाजून झालेले बघा, भाजता. ह्यो अजून भाजूचो तिकडं. ते तुमच्याकडे असे पावसात काजी भाजलास का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आता भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.